मला खचून या ठिकाणी चालणार नाही, जमणार नाही. आतून खूप तुटतो रे, आतून खूप वेदना होतात त्याला, परंतु तुटत नाही, चेहऱ्यावर हास्य दाखवतो का माझा दीदी आणि माझा दादा शिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, त्यांनी अतिशय उत्तम चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं पाहिजे, हे प्रत्येकाच्या आई बापाला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून तुम्ही तुमच्या आई बापाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणार आहात का रे? तुम्ही ऐन कॉलेजच्या वयामध्ये, ऐन शिकण्याच्या वयामध्ये तुम्ही प्रेम प्रकरण करून याच्या त्याच्या मागे पळून, हा याला त्याला लव्ह लेटर लिहून तुम्ही तुमच्या आई बापाला दगा देणार आहात का? अरे तुम्ही आज या ठिकाणी आला आहात ना दीदींनो, तुमच्या आई बापाचं, तुमच्या बापाचं काळीज, आईचं हृदय आणि तिचे जे डोळे, सताड डोळे जे उघडे आहेत ना, माझी दीदी कधी येईल, आज दीदी आली नाही ग, कुठं गेली, लय उशीर झाला, सरांना फोन कर ग, अगं बघ ग दीदी कमून नाही आली, अगं दादा कमून नाही आला, असे सदा डोळे उघडे ठेवून तुमच्याकडे बघत राहतात. कारण कारण त्यांना माहित आहे माझी दीदी शिकायला गेली, माझी दीदी ज्ञानार्जन करायला गेली, माझी दीदी पुढे चालून कलेक्टर होणार आहे, माझी दीदी पुढे चालून मला गाडीत बसवणार आहे, माझा दादा माझ्यासाठी बंगला बांधणार आहे. म्हणून म्हणून आज किती कष्ट येऊ द्या, किती स्ट्रगल असू द्या, मी त्यांच्यासाठी करतो, मी त्यांच्यासाठीच करतो. आणि कितीही दुःख त्यांच्या वाट्याला येऊ द्या, ते तुमच्यासाठी रात्रंदिवस हे करतात, झगडतात, खूप झगडतात, परंतु त्यांना पस्तावा आणि जिवंतपणे मरण यातना तुम्ही द्यायच्या नाही. त्यांना जिवंतपणे मरण यातना केव्हा द्याल तुम्ही माहित आहे? ज्या वेळेला ऐन तुम्ही शिकण्याच्या वयामध्ये तुम्ही प्रेम प्रकरण कराल, याच्या त्याच्या मागे पळून जाल, कुणी ड्रायव्हर शोधाल, कुणी ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या मागे पळून जातंय, कुणी दुसऱ्याला पळून घेतय, ह्या ज्या वेळेला कराल ना तुम्ही जिवंतपणे तुमच्या आई बापाला मरण यातना देत आहात, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आयुष्यात तुम्हाला नाही शिकता आलं, नाही पुढे जाता आलं, नाही काही करता आलं तर करू नका, परंतु तुमच्या आई बापाला जिवंतपणे तुम्ही मारू नका. चालता बोलता विश्वासघात कधी तुमच्या आई बापाचा करू नका. एवढी गोष्ट तुम्हाला या जीवनामध्ये आणि या शैक्षणिक जीवनामध्ये या ठिकाणी करायची आहे. आणि तुमच्यासाठी मला वाटतं झालं एवढं पुष्कळ झालं. नक्की चांगले विचार, एक चांगलं धैर्य, चांगला विश्वास, चांगलं एक मनोबल, एक चांगली इच्छाशक्ती तुम्ही घेऊन जाल, आतून पेटून उठाल, अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता शेवट सर्वांना एक मी शपथ देऊन जाणार आहे. ती शपथ सर्वांनी आयुष्यभर पाळायची आहे, इमान ठेवायचं त्या शपथीशी. ही शपथ मला देवाने दिलेली आहे, देवाकडून मी शपथ आणलेली आहे. आणि जो कोणी ही शपथ पाळणार नाही ना आयुष्यात, त्याचं सर्वात मोठं वाईट घडेल, त्याचं मन त्याला कधी साथ देणार नाही. म्हणून एक चांगली शपथ या ठिकाणी मी देतो आहे, ती शपथ सर्वांनी या ठिकाणी घेऊन जायची आहे. सर्वांनी एकदा टाईट बसायचं, एकदम टाईट बसायचं, फ्रेश.
जसे सुरुवातीला आलते ना तसे तुमचे चेहरे एकदम टवटवीत असे गुबगुबीत चेहरे होते सर्वांचे. आणि एक मोठा श्वास घ्यायचा आहे. घेतला श्वास छान. आणि हृदयावरती डोळे घट्ट बंद करायचे, हृदयावरती हात ठेवायचा. जर कोणाचे डोळे उघडे दिसले ना बाबा, माझ्याकडं गोळीच आहे इथं, डोळ्यातच गोळी घालतो. दिसतं का सर? बघा कोणाचे दिसतात का? शपथ. या ठिकाणी प्रत्येकाने एकाग्र व्हायचंय. आपण आता आपल्या मनाशी बोलतोय, हृदयावरती आपला हात आहे आणि आपण जे बोलतोय आपल्या देवाशी बोलतोय. आपले जे आई बाप आहेत ते माझ्यासाठी देव आहे आणि मी त्यांच्याशी बोलतोय. आज आज या ठिकाणी जे मी ऐकलं, आज या ठिकाणी जे सरांनी मला सांगितलं, अतिशय मोलाचं जे मार्गदर्शन केलं, ते मी आयुष्यभर माझ्या जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करेल. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा होईल, खूप कष्ट करेल, कारण माझं हे वय आहे हे खूप अभ्यास करण्याचं आहे. सरांनी जे सांगितलं ते समजून घेण्याचं आहे. सरांनी जे मला माझे आईबाप सांगितले, जे माझे आईबाबा सांगितले, ती मी खऱ्या अर्थानं इथून पुढे प्रकर्षानं जाणीव त्यांची करून घेईन आणि इथून पुढे मी त्यांचा मित्र या नात्यानं माझी सगळी गोष्ट, चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी माझ्या आईबापाशी बोलून तो मी निर्णय घेईल. इथून पुढे माझ्या आईबापाला वाईट वाटेल किंवा त्यांची समाजामध्ये मान खाली जाईल असं कोणतंही कृत्य माझ्या हातून घडणार नाही. जे होईल ते सत्यासाठी आणि चांगल्यासाठी मी अविरत माझ्या आहे त्या परिस्थितीत इथून पुढे लढत राहील. मी कधीच परिस्थितीचा बाऊ करणार नाही. माझ्या वाट्याला किंवा माझे आई वडील फार गरीब आहेत म्हणून त्यांना मी कधी दोष देणार नाही. कधीच त्यांच्या पाठीत मी खंजीर खुपसणार नाही आणि त्यांच्याशी बेईमानी, त्यांच्याशी खोटं मी कधीच आयुष्यात बोलणार नाही. आणि दिदींसाठी कधीच मी माझ्या आईशी, माझ्या बापाशी बेईमानी, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील असं काम इथून पुढे माझ्या आयुष्यात कधीच करणार नाही. आणि ही शपथ, हा विचार आज या ठिकाणाहून मी घेऊन जातो, मी घेऊन जाते आणि आयुष्यात आयुष्यभर याची सोबत मी माझ्या जीवनामध्ये ठेवील, माझ्या जीवनामध्ये ठेवील आणि मी माझ्या मनाशी, माझ्या विचाराशी एकरूपता, एकाग्र राहील. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
घेतली का नाही मनातून शपथ प्रत्येकाने? आता ही शपथ प्रत्येकाने अंगीकारायची आहे. प्रत्येकाने डोळे उघडे करायचे आहेत, शांत बसायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. आणि इथून पुढे एक चांगली गोष्ट, चांगलं करा जीवनामध्ये, काही पण एकच नका करू, चांगलं करा. जे तुम्हाला आतून आनंद देत आहे, जे प्रकर्षानं जाणवतंय ते चांगलं करा. हे चांगलं सर्वजण कराल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. नक्कीच परत कधी बोलवणं झालंच आपले जीवनपथ फाउंडेशनच्या माध्यमातून किंवा आपले जे केंद्र पंचक्रोशीचे जे तज्ज्ञ ताकदवार आणि कसदार असे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून आणखी जे मार्गदर्शन असेल, व्याख्यान असेल, त्या त्या पद्धतीचं त्या त्या स्टेजला त्या त्यावेळी करणं गरजेचं आहे. कारण खऱ्या अर्थानं हे बालक आहेत, हे उच्च प्रतीचं आणि एक वेगळ्या लेवलचं ज्ञानार्जन करण्याची त्यांची कुवत आणखी नाही. त्यांची जी कुवत आहे त्यांच्या पंखाला जेवढं झेपेल, जेवढं त्यांना साजेल आणि त्यांच्या पंखामध्ये जेवढं बळ या ठिकाणी भरता येईल ते बळ भरण्याचा प्रयत्न माझ्या Priya Education च्या माध्यमातून मी या ठिकाणी नेहमीच करत असतो. आणि एक आपला देश, आपलं हे विश्व एक नव्या मांगलच्या मांगल्याच्या स्थिरतेवरती एक नवं मांगल्य घेऊन, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे आपल्याला या जगामध्ये, या विश्वामध्ये महासत्ता बनायचं आहे. म्हणून सर्वच जण ते महासत्ता होण्यासाठी तुम्ही सर्वच जण त्याचे भाग आहात आणि त्याचा भाग बनण्यासाठी एक सुजलाम सु सुफलाम आणि एक सात्विक असं नेतृत्व तुमच्या माध्यमातून या ठिकाणी घडणार आहे. आणि तोच मानस आमचा आहे. एक चांगली पिढी, एक चांगली दर्जेदार, एक चांगली ताकदवार, एक चांगले विचारशील, एक चांगली अहंकार विरहित अशी चांगली पिढव पिढी घडवणं ही जबाबदारी तुमच्या माझ्या खांद्यावरती येऊन पडलेली आहे. आणि ही जबाबदारी नेटानं पेलवण्याचं काम या माध्यमातून मी करतो आहे. तेव्हा नक्कीच भविष्यात कधी वाटलं किंवा जे ग्रामस्थ इथं आहेत जर चांगले विचार किंवा वाटतंय चांगले विचार आपल्याला गरजेचे आहेत, ते विचार देण्यासाठी नक्की मी येईल आणि या ठिकाणी चांगले विचार देऊन आपली जी बौद्धिक जी बुद्धीची जी मशागत आहे ती नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि झाली ही सेवा पूर्ण झाली, या ठिकाणी थांबावं असं, कारण वेळ झालेला आहे, वेळ वेळ झालेला आहे, या ठिकाणी मी थांबतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. पुन्हा भेटू कधी. जय हिंद. सर्वांनी हात वरती करून म्हणायचं जय हिंद, जय हिंद, जय हिंद. Very good.
धन्यवाद सर, आपण मौलिक असं मार्गदर्शन केलं. मुलांनो, आपल्याला शपथ ध्यानात ठेवायची आहे मरेपर्यंत. ही शपथ तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जीवन जगताना कामाला येईल आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आईवडिलासाठी आपण काय करायचं आहे सरांनी आपल्या बोलीवाणीतून आपल्याला सांगितलेलं आहे. मोबाईलचा कसा वापर करायचा हे आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्या आईवडिलासंग खोटं बोलायचं नाही हे सांगितलेलं आहे. आपण अभ्यास करायचं हे डोक्यात ठेवायचं आहे.
तेव्हा आपल्याला चांगल्यापैकी मार्गदर्शन झालेलं आहे आणि मी साळवे सरांना विनंती करतो आपण आभार मानावं आणि आपण सर्वजण आला त्याबद्दल आपला सर्व महिला वर्गाचा आभार मानतो. आणि इथून पुढे असे आपण मुलांसाठी कार्यक्रम ठेवणार आहोत. आता स्वामी समर्थ केंद्राचं आपलं लवकरच हे होणार आहे, तिथं बी संस्कार केंद्र आपण लवकर चालू करणार आहोत. का फक्त आपल्या मुलांसाठी आपण वेळ द्या. आपला शेतात जाणं काम महत्त्वाचं आहे, रानात जाणं काम महत्त्वाचं आहे, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. शाळेतून आलेल्या मुलांनी आज नेमकं त्याला काय प्रॉब्लेम आला, मुलीला काय प्रॉब्लेम आला विचारलं पाहिजे. आज शाळेत कोणासंग भांडण झालं का, काही झालं का, चांगलं काय दिलं ते सुद्धा घेतलं पाहिजे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि सरांना विनंती करतो आपण आभार माना.
आज आपल्या शाळेमध्ये दिशा फाउंडेशनचे श्री डोलनार सर या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्या या विद्यार्थ्यांना अतिशय ओघवत्या आणि सहज सोप्या भाषेमध्ये अत्यंत मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. सरांनी संस्काराच्या बाबतीमध्ये असेल, मोबाईलच्या बाबतीमध्ये असेल, अभ्यासाच्या बाबतीमध्ये असतील, अनेक महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडलेल्या आहेत. तर त्यांनी आज या ठिकाणी दिलेले जे ज्ञान आहे हे ज्ञान पुढील भविष्यकाळात तुमच्या अतिशय उपयोगी पडणार आहे. सरांनी या ठिकाणी आपला मौलिक वेळ या आमच्या विद्यार्थ्यांसाठी दिला, त्याबद्दल डोलनार सरांचे मी वीरभद्र माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र या दोन्ही शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी ज्यांनी अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची भूमिका बजावली ते आपल्या केंदळ बुद्रुक गावचे माजी सरपंच आणि अत्यंत धडाडीचे असे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक असणारे श्री अरुण काका डोंगरे यांचेही या निमित्तानं मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर सरांसमवेत आलेले आढाव पाटील यांचे या ठिकाणी दोन्ही संस्थांच्या वतीनं, दोन्ही शाळांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर वीरभद्र माध्यमिक विद्यालयाचा सर्व स्टाफ आणि विशेषतः या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत या सर्वांचं मी या निमित्ताने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी मी जाहीर करतो.